पुराणांमध्ये सांगितले जाते की या एकादशीला केलेले व्रत संतान प्राप्तीसाठी अत्यंत फलदायी ठरते. श्री विष्णू स्वतः या दिवशी भक्तांच्या संकल्पाकडे विशेष लक्ष देतात. मनापासून मागितलेली इच्छा रिकामी जात नाही, अशी श्रद्धा आहे. पहाटे स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करा. घरातील देव्हाऱ्यासमोर बसून डोळे मिटा. मनात एकच भाव ठेवा, हे विष्णू, आमच्या आयुष्यात संतान सुखाचे दान करा. हा संकल्प शब्दांचा नसून भावनेचा असावा. श्री विष्णूंची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवून तुळशीची पाने, पिवळी फुले, केशर मिश्रित जल अर्पण करा. विष्णू सहस्रनाम किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा किमान 108 वेळा जप करा. या दिवशी पुत्रदा एकादशीची कथा ऐकणे किंवा वाचणे अत्यंत फलदायी मानले जाते. कथेमुळे व्रताचे पुण्य अनेक पटींनी वाढते. संध्याकाळी तुळशीच्या झाडाजवळ तुपाचा दिवा लावा. तुळशीला जल अर्पण करून संतान प्राप्तीसाठी प्रार्थना करा. पिवळे वस्त्र, तांदूळ, गूळ, फळे किंवा अन्नदान करा. दान केल्याने व्रताचे फळ लवकर प्राप्त होते. द्वादशीच्या दिवशी ब्राह्मण किंवा गरीब व्यक्तीस अन्नदान करून त्यानंतर पारण करा. हे अत्यंत आवश्यक मानले जाते. अशी मान्यता आहे की पौष पुत्रदा एकादशीचे व्रत श्रद्धा व नियमपूर्वक केल्यास दाम्पत्यांना संतान सुख, कुटुंबात आनंद व समृद्धी, भगवान विष्णूंची विशेष कृपा प्राप्त होते.